ग्रेट रियांश मॉर्निंग. आज खरं अ, पाहिलं तर आज आपण जुन्नर तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर सूर्यकांतजी माळी सर यांना आपण ॲग्री जॅकपॉट हे प्रोडक्ट शेतीसाठी दिलं होतं, तर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तो आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तर सर, तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने आज शेतीवरती ॲग्री जॅकपॉटचा उपयोग केला ते तुम्ही खरं तर सांगावं.
माझं नाव सूर्यकांत विजय माळी आहे. मी ही फवारणी शनिवारी घेतली, का आठ दिवस होतील. तर एक हा पावटा आहे, याच्यावर पिवळटपणा होता, तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेला आहे आणि फुलं पण कमी होती, तर फुलं पण वाढलेली आहेत आणि शेंगांना दाणे पण भरायला सुरुवात झालेली आहे. मला याचा भरपूर प भरपूर प्रकारे रिझल्ट आलेला आहे. याच्यामुळे मी हे जास्त करून वापरण्यात येणार आहे. आणि इकडे पाठीमागं मी वाल पावटा म्हणून लावलेला आहे, तो पण अ, फवारला होता, तर त्याचा जो कोंब आहे तो फास्टमध्ये निघाला आणि फुटवा पण त्याला बऱ्यापैकी निघालेला आहे.
ओके, बघा मित्रांनो, आज आपण माळी सरांच्याच तोंडून ऐकलेलं की आज बघा रासायनिक केमिकलच्या फवारण्या करण्यापेक्षा आज आपलं आरोग्य धोक्यात घालवण्यापेक्षा आपण जर ऑर्गेनिक शेती केली आणि ॲग्री जॅकपॉटचा जर आपण उपयोग केला तर जबरदस्त असा सरांचा रिझल्ट आलेला आहे. सरांनी आज जर पाहिलं तर पावटा असेल, इकडे अ, व- वालवड आहे, त्यांनी त्याच्यावरती फवारणी केलेली आहे, खूप छान पद्धतीने रिझल्ट आला आहे. तर मी सगळ्यांना जे शेती करतात त्यांना मी नक्कीच सांगू इच्छिते की तुम्ही पण आज अ, सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केला जर आज आमचे दुष्यंत सर असतील, प्रणव सर असतील, बुधाजीराव शिंगाडे सर असतील, चंद्रकांत माळी सर असतील, आमच्या इथे अ, भालेराव मॅडम आहे, स्वतः मी आहे, तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय आणि आपली शेती ऑर्गेनिक कशी होईल आणि कशी फुलवेल याच्यासाठी खरं तर आपण सगळेजण एक साथ एक मुठा एक अ, एक साथीने जर आपण शेतीचा जर उपयोग चांगल्या पद्धतीने जर केला तर नक्कीच आपलं शरीर हे धोक्यात जाणार नाही आणि आपण ऑर्गेनिक शेतीचा उपयोग करून आपलं लाईफ सक्सेसफुल जगू शकतो, हेच तुम्हाला ह्या निमित्ताने सांगेल. हर हर रियांश, हर हर रियांश, हर हर रियांश, Thank you.
घर घर रियांश, घर घर रियांश, घर घर रियांश.